shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. लालटाकी भागातील बारसकर कॉलनीत एका दारुड्या मेहुण्याने कौटुंबिक वादातून आपल्या भावजाईवर टोकदार चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आईला शिवीगाळ का करतो याचा जाब विचारल्याचा राग मनात धरून आरोपीने हे कृत्य केलंय. या हल्ल्यात भावजाई गंभीर जखमी झाली असून आरोपीने फिर्यादीच्या पत्नीलाही लाथाबुक्क्याने मारहाण केली आहे. या प्रकरणी ओमकार रवींद्र ननवरे यांनी फिर्याद दिली आहे. ओमकार यांच्या फिर्यादीवरून आरोपी मेहुणा आसिफ इक्बाल खान याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. नगर शहरात आमदार संग्राम जगतापांचा ॲक्शन मोड सुरू झालाय. गुरुवारी घेतलेल्या महत्त्वाच्या बैठकीनंतर अवघ्या काही तासातच शहर स्वच्छतेच्या महाअभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. पत्रकार चौकातील शहीद भगतसिंग उद्यानात शुक्रवारी सकाळपासून स्वच्छतेची कामे सुरू झाली आहेत. शहरातील रस्ते, चौक आणि उद्यानांमधील अस्वच्छतेबाबत नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारीनंतर आमदार जगताप यांनी महापालिका प्रशासनाला तातडीने सज्ज राहण्याचे आदेश दिले होते. मनपा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सकाळपासून मोठ्या प्रमाणात कामे हाती घेतली आहेत. स्वतः आमदार संग्राम जगताप आणि मनपा आयुक्तांनी स्थळावर जाऊन पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी स्वच्छतेत कोणतीही कसूर न करता नियमित आणि नियोजनबद्ध काम करण्याचे आदेश दिले. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळालं. शहरातील स्वस्तिक चौकातील पुणे बस स्थानकात एका ST bus चालकाला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. तसेच बसच्या काचेवर दगड फेकून मारत नुकसान केल्याची घटना बुधवारी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी रोहन भाऊसाहेब वाघमारे यांच्या फिर्यादीवरून सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत बस चालक अजिनाथ महादेव नाकाडे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कोतवाली पोलीस पुढील तपास करत आहेत. अहिल्यानगर महापालिकेत शहरात कचरा संकलनासाठी दाखल झालेल्या 80 घंटा गाड्यांमध्ये ओला व सुका कचरा वेगळा करण्याची व्यवस्था असल्याचा दावा आयुक्तांनी केला होता. मात्र शिवसेनेचे माजी नगरसेवक योगीराज गाडे यांनी या गाड्यांची पाहणी केली असता ओला व सुका कचरा एकत्र गोळा केला जात असल्याचं निदर्शनात आलंय. आयुक्तांनी 80 गाड्यांचे श्रेय घेणे चुकीचं असून या गाड्या महापालिकेच्या पार्किंगमध्ये धूळ खात पडल्या असल्याचा आरोप गाडे यांनी केला.
नगरमधील तिघांची शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करून जादा नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवत 70 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याची घटना समोर आली आहे. फसवणुकीची ही घटना 24 जून 2024 ते 20 डिसेंबर 2024 या कालावधीत घडली. या प्रकरणी श्रीगोंदे येथील आरोपीवर नगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.